ज्यावेळी आपण I T आयची सुरुवात केली होती त्यावेळी महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज फार कमी होते, पॉलिटेक्निकल कॉलेज. नंतर प्रायव्हेटाईजमध्ये फार मोठी संख्यामध्ये ते कॉलेजेस आले आणि आपले I T आयमध्ये आता ते जुने कोर्सेस आहे, टीचर्सचे ट्रेनिंग पण कमी झाली, आपले मशिनी पण जुनी आहे, हे सत्य आपण स्वीकार करावा लागेल. फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स की फक्त सायबर क्राईम शिवाय पण आपल्याकडे कोर्सेस आहे, मॅन्युफॅक्चरिंगच्या नवीन नवीन सर्व ठिकाणी नवीन काय चाललेलं आहे.
मॅन्युफॅक्चरिंग लागणार. होय होय.
विद्यार्थी जे आमचे आहे ते विद्यार्थी सर्व कंटिन्यू राहणार आहे, टीचर जे आमचे आहे ते सर्व टीचर्स कंटिन्यू राहणार आहे. जे संस्था येणार आहे ते आम्ही टेंडर पद्धतीने करणार आहे.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. आज आम्ही तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे जो विषय तो आहे महाराष्ट्र सरकारचं जे नवीन धोरण आहे, कौशल्य विकास धोरण, त्याबद्दल. आणि आपल्या सोबत आहेत मंत्री महोदय, ज्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की हे नेमकं धोरण काय आहे, कारण खाजगी संस्थांना सुद्धा सोबत घेऊन I T I म्हणजे ज्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्रामध्ये यापूर्वीच होत्या त्यांच्या सोबत घेऊन हे नवीन धोरण राबवलं जाणार आहे. नमस्कार सर, आपलं खूप खूप स्वागत आहे लोढाजी.
नमस्कार.
हे जे नवीन धोरण महाराष्ट्र सरकारने आणलेलं आहे, एकंदरच रोजगार निर्मितीसाठी खूप चालना दिली जाते आणि त्यासाठी वेगवेगळे प्रयोग, वेगवेगळे इनिशिएटिव्ह ज्याला म्हणता येईल ते सरकारने घेतलेले आहेत. या धोरणामध्ये नेमकं काय वेगळं आहे ज्यामुळे एक वातावरण तयार होईल की इंडस्ट्री रेडी मॅनपॉवर जी लागते ती आपल्याला विकसित करता येईल?
ज्यावेळी आपण I T आयची सुरुवात केली होती त्यावेळी महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज फार कमी होते, पॉलिटेक्निकल कॉलेज. नंतर प्रायव्हेटाईजमध्ये फार मोठी संख्यामध्ये ते कॉलेजेस आले आणि आपले I T आयमध्ये आता ते जुने कोर्सेस आहे, टीचर्सचे ट्रेनिंग पण कमी झाली, आपले मशिनी पण जुनी आहे, हे सत्य आपण स्वीकार करावा लागेल. तर आपल्या मुलासाठी आपण अन्याय करू शकत नाही, म्हणून आम्ही त्यांचे अपग्रेडेशन, नूतनीकरण, आधुनिकीकरण हे सर्व सुरुवात केलेलं आहे. त्यासाठी आम्ही प्रायव्हेट कंपनीज असेल, मोठी मोठी कंपनीज असेल किंवा ट्रेड ऑर्गनायझेशन असेल, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आहे, इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स आहे, फिक्की आहे, याने संपर्क करून त्यांचे सहकार्य हा सर्व करणार आहे.
होय.
आम्ही ते I T I त्याने पाच वर्षासाठी किंवा दहा वर्षासाठी किंवा वीस वर्षासाठी देऊ आणि ते त्यांचे आमच्याकडे तीन हजार कोर्सेज आहे, तो कोर्सेस त्यांचे मताप्रमाणे ते करतील, पण आम्हाला मुला मुलींनी त्याने ठेवावा लागेल, आम्हाला टीचर्सने कंटिन्यू करावा लागेल, पण त्यासाठी आपले मुला मुलींना लगेच स्वरोजगार किंवा रोजगार मिळेल.
एक महत्त्वाचं म्हणजे हे धोरण करत असताना मित्रा या संस्थेला तुम्ही एक स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून घेतलेलं आहे. हे अर्थातच मुख्यमंत्र्यांचं ब्रेन चाइल्ड आहे आणि कशा प्रकारची ती हे आहे ते तुम्हाला एक मेंटरिंग करणार कसं असणार आहे?
इथे मेंटरिंग करणार आहे, तुमच्या म्हणणं बरोबर आहे. मित्र एक फार चांगली प्रोफेशनल संस्था आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः हा जे काही स्कीम आम्ही बनवली ती त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही बनवलेली आहे, म्हणून मित्रा स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून आमच्याबरोबर आले. मी प्रवीण परदेशी बरोबर दोन वेळा तीन वेळा भेटलो, त्यांची टीम पण आमच्याबरोबर टीमच्या बरोबर काम करत आहे.
आता आम्ही ही पॉलिसी कसा सक्सेसफुली इम्प्लिमेंट करायची या मागे लागलेलं आहे.
आत्ता इंडस्ट्रीची जी गरज आहे, तर जो सगळा एकंदर ए आयचा रेटा असेल किंवा सायबर याचा रेटा असेल, ऑरेंज इकॉनॉमी खूप वेगाने वाढते, जवळपास अठरा पर्सेंट दर वर्षाला वाढतीये. या सगळ्यासाठी लागणारी जी लागणारे जे मनुष्यबळ आहे प्रशिक्षित, त्या दृष्टीने नवे कोर्सेस काय काय ऍड होत आहेत यामध्ये आणि ट्रेनर्सचं पण ट्रेनिंग करायला लागणार आहे अर्थातच.
ही ट्रेन the टीचर्सची पॉलिसी मी आणत आहे, पण असं आहे की आपला ते फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स की फक्त सायबर क्राईम शिवाय पण आपल्याकडे कोर्सेस आहे, मॅन्युफॅक्चरिंगच्या नवीन नवीन सर्व ठिकाणी नवीन काय चाललेलं आहे, तो ते सर्व कोर्सेस कसा ड्रोनचा विषय आहे, ते आपला ई व्हीचा विषय आहे, हे सर्व कोर्सेससाठी जे काही गरज आहे.
होय, मॅन्युफॅक्चरिंग लागणार. होय होय.
आणि जुने कोर्सेसमध्ये मोठी कंपनीने फार्मास्युटिकल कंपनी आहे, त्याने फार्मास्युटिकल पॅकिंगसाठी किंवा मॅन्युफॅक्चरिंगसाठी किंवा असेंब्लिंगसाठी मुलं मुली लागतात, तर त्याने त्याचं शिक्षण द्यावा. आम्ही ओपन आहे. आमच्या फक्त असं आहे की महाराष्ट्र मुला मुलींना रोजगार मिळाला पाहिजे.
दोन तीन गोष्टी आहेत की यामध्ये स्टार्टअप जी पॉलिसी असेल ती असेल किंवा आता कौशल विकास पॉलिसी नवीन जी आणलेली आहे ती, नंतर यांच्यासाठीचे फंड आणि इन्व्हेस्टमेंट्स या सगळ्यासाठीचं एक एव्हीजीसी पॉलिसी पण आहे. यांनी हँड इन हँड एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी नेमका काय प्लॅटफॉर्म, कशा प्रकारचे आपण इनिशिएटिव्ह?
नाही, म्हणून मी मित्राच्या बरोबर स्ट्रॅटेजिक पार्टनर घेतली आणि सी एम ओ मी नेहमी सी एम ओचे कम्युनिकेशनमध्ये आहे, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये काम करता माननीय देवेंद्रजी मी नेहमी ज्यान त्याने जे काही आम्ही आमचे करायचे असेल त्यांची पूर्वी अप्रुव्हल घेतो. आता असं आहे की हे सरकार एक चांगली सरकार आहे, गतिमान सरकार आहे, सर्व डिपार्टमेंट एकत्र होऊन काम करत आहे. काम करण्याची पद्धती किंवा काम करण्याचे स्कोप वेगळे वेगळे, टार्गेट सर्वांचे एकच आहे की महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आम्ही पण जे काही सर्व डिपार्टमेंटची गरज आहे त्यांची गरज घेऊन आमच्याकडे प्रशिक्षण पण देऊ.
आपण आता चौंडीला मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती, अतिशय महत्त्वाचे निर्णय झाले. तर या नवीन धोरणामध्ये ज्याच्यामध्ये कौशल विकास आहे, तर आपल्याकडे एक महिलांचा फोर्स खूप प्रचंड असा आहे, त्यांना फोकस ठेवून नेमकं काय या प्रशिक्षणामध्ये वेगळं दिलं जाणार
नाही, मी महिला ओरिएंटेड कोर्सेस ऑलरेडी सुरू केलेला आहे, पण महिला फक्त काय नर्सेससाठी किंवा हाऊसकीपिंगसाठी नाही आहे, ते मॅनेजर पण होऊ शकता, ते प्रोडक्शन इन्चार्ज पण होऊ शकता, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुपरवायझर पण करू शकता. तर यासाठी आपण महिलासाठी रिझर्वेशन यामध्ये ठेवणार आहे आणि महिला I T I पण आपल्या आहे. चौंडीमध्ये पण जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी जे निर्देश दिला त्याप्रमाणे चौंडीमध्ये पण आपण एक महिला I T I सुरू केली.
आहे? I T आयच्या थ्रू हे दिलं जाणार आहे.
तर त्यामध्ये किती I T आयला सुरुवातीला इन्व्हॉल्व्ह करणार आणि पाच वर्षामध्ये तुम्ही किती मनुष्यबळ यामधून विकसित होईल असं बघताय?
दरवर्षी मिनिमम सौ I T I आम्ही सुरू करणार आहे. चार वर्षामध्ये आम्ही सर्वमध्ये काय काय प्रायव्हेट प्रायव्हेट लोकांचे सहभाग घेऊन असं आमच्या मानस आहे. म्हणजे ते किती सक्सेस होईल बघू, पण ते मिनिमम दोन ते तीन लाख लोकांना. आता काय ते फरक एक सालचे किंवा दोन सालचे कोर्स नाही आहे, तीन महिन्याचे, सहा महिन्याचे, एक वर्षाचे, वेगळे वेगळे पिरियडचे कोर्स होईल. तुमच्या ते मुलाची मुलीची संख्या वाढणार आहे. सर्वांना स्वरोजगार किंवा रोजगार नक्की मिळेल.
जेव्हा खाजगी संस्थांना आपण यामध्ये आमंत्रित करतो आहोत येण्यासाठी सोबत, तर त्यावेळी त्याच्यासाठीचे निकष काय असतील आणि जे विद्यार्थी पण येणार त्यांना पण आपण काय क्रायटेरिया?
विद्यार्थी जे आमचे आहेत ते विद्यार्थी सर्व कंटिन्यू राहणार आहे. टीचर जे आमचे आहेत ते सर्व टीचर्स कंटिन्यू राहणार आहे. जे संस्था येणार आहे ते आम्ही टेंडर पद्धतीने करणार आहे. जे संस्था पुढे येतील त्यामध्ये आमची जे एक्सपर्ट कमिटी आहे ते निर्णय करतील की कोण यामध्ये सक्षम आहे करण्यासाठी.
हा निर्णय खूप महत्त्वाचा झालेला आहे. पहिला ज्याला पायलट प्रोजेक्ट त्याचा लॉन्च हे आपण कधी लक्ष ठेवलेलं आहे त्याचं?
आमच्या मनामध्ये सहा जून छत्रपती शिवाजी महाराजचा राज्याभिषेक दिवस, त्या दिवशी पण आपण सुरू करणार आहे.
आणि आत्ता काही प्रायव्हेट संस्थांशी बोलणं झालेलं आहे काय नेमकं?
हा नेहमी काय संस्था पुढे आलेली आहे त्याने इन्क्वायरी पण सुरू आहे, डिस्कशन पण सुरू आहे. आम्ही पण पूर्ण महाराष्ट्राचं भ्रमण करतो. मी तीस तारीखने नाशिकमध्ये जात आहे, नंतर पाच तारखेने नागपूर, सात तारीखने सोलापूर. आमचे ते सिनियर लोक आहेत ते पण जात आहे. ते आम्ही जाऊन ते सर्व लोकांना भेटून हा पॉलिसीला एक्सप्लेन करून त्यांचा काय विचार ते पण मार्गदर्शन केलं.
तुमचं वैयक्तिक यामध्ये काय वाटतंय? कारण पुढची पिढी आणि पुढच्या पिढीला रोजगार मिळवण्यासाठी नवीन हे देण्यासाठीचा हे आहे, तुमचं पर्सनल ह्याच्यामध्ये काय?
मी पर्सनल काय हा एक रेस्पॉन्सिबिलिटी मिळाली आहे स्किल डिपार्टमेंटची, तो माननीय देव प्रधानमंत्री देवेंद्र नरेंद्रभाई मोदी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली आहे. तो मैं यामध्ये माझे प्राणपणे प्रयास करू की सफल काम करू.
खूप खूप आभार, तुम्ही नवराष्ट्राशी बोललात. तर आपण बघता की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये कौशल विकासावर विशेष भर दिला. देशभरामध्ये त्यासाठीची एक पॉलिसी बनली. महाराष्ट्र सरकारने काही नवीन पावलं उचललेली आहेत आणि ती सगळी पावलं आपण जर बघितली तर त्या दृष्टीने एक नवं वातावरण तयार होणार आहे.
माफी मागतो मी.
तुम्हाला याबद्दलची अधिक माहिती हवी असेल तर वेबसाईटची लिंक आम्ही खाली देतो आहोत, ती लिंक बघा, त्यामध्ये तुम्हाला यामधल्या आणखी काही माहिती मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, तुमच्या कमेंट्स आम्हाला महत्त्वपूर्ण आहेत. धन्यवाद.